चला तर मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, अगदी पंधरा मिनिटात तयार होणारा कुरकुरीत डोसा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण मूग डाळीचा डोसा बनवणार आहोत. सकाळची काही गडबड असते आणि काय करावं सुचत नाही, म्हणून ही मी रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर मैत्रिणींनो, मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, एक दहा मिनिट भिजत ठेवायची आणि त्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची. एकीकडे आपण चटणीची तयारी करून घ्यायची. खोबरे, मिरची, डाळे, शेंगा हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरचीचा तडका देऊन घ्यायचा. आपली चटणी तयार झाली आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार त्याच्यामध्ये. आणि एकीकडे गॅसवर पॅन ठेवून मस्त वाटलेली डाळ त्याच्यावर मस्त आपण डोसा कसं करतो तसे बनवून घ्यायचे. तर झाली आपली पंधरा मिनटात रेसिपी तयार. बाय.